नमस्कार श्रोते हो, 30 वर्षांनी गुढीपाडव्याला तीनराजयोग, शनीकृपेने या 3 राशींचे नववर्ष अपार श्रीमंती व नव्या नोकरीने सुरू होणार आहे. यंदा हिंदू नववर्षाच्या मुहूर्तावर कोणत्या राशींच्या नशिबाला कलाटणी मिळू शकते, त्यांच्या आयुष्यात कोणत्या स्वरूपात व कसे बदल घडून येऊ शकतात, याविषयीचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. मराठी नववर्षाची सुरुवात करणारा सण म्हणजे गुढीपाडवा. यंदा 9 एप्रिल 2024ला साजरा केला जाणार आहे. यंदाच्या चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून श्री शालिवाहन शके 1946 शोभन नाव संवत्सर प्रारंभ होत आहे. या दिवशी चैत्र मासातील नवरात्रीचा आरंभ होत आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार गुढीपाडव्याला यंदा ग्रहांचा दुर्मिळ संगम जुळून येणार आहे. गुढीपाडव्याच्या तिथीला सकाळपासूनच शश राजयोग, अमृतसिद्ध योग व सर्वार्थ सिद्ध योग जुळून येत आहेत. हा योगायोग तब्बल 30 वर्षांनी जुळून आला आहे. यातील शशयोग हा शनीच्या प्रभावाने तयार होत असल्याने प्रभावित राशींवर शनींची कृपा बरसणार आहे. शनी सध्या मंगळासह युती करून कुंभ राशीमध्ये स्थित असल्याने शनीसह मंगळसुद्धा प्रभावित राशींना विकास व प्रगतीची भेट देऊ शकतो. यंदा हिंदू नववर्षाच्या मुहूर्तावर कोणत्या राशींच्या नशिबाला कलाटणी मिळू शकते, त्यांच्या आयुष्यात कोणत्या स्वरूपात व कसे बदल घडून येऊ शकतात, याविषयीचीच माहिती जाणून घेऊया. गुढीपाडव्यापासून या 5 राशींचे गोड दिवस सुरू होणार आहेत. त्यातील पहिली रास आहे मेष रास. मेष धनु राशीच्या चतुर्थ स्थानी हे राजयोग तयार होत आहेत. हे भौतिक सुख मिळवून देणारे स्थान मानले जाते. त्यामुळे तुम्हाला या काळात सर्व भौतिक सुख मिळू शकतात. तुम्हाला जोडीदाराच्या माध्यमातून आनंद आणि लाभ होऊ शकतो. वाहन सुख मिळू शकते. तर तुम्ही नवीन मालमत्ता खरेदी करण्याचा विचार देखील करू शकता. या काळात आयुष्यातील अनेक संकटांवर मात करू शकता. पूर्व गुंतवणुकीतून आर्थिक स्थिती तुमची मजबूत होणार आहे. कुटुंबातील वातावरण अगदी आनंदी राहणार आहे. बेरोजगारांना नोकरीची संधी चालून येऊ शकते. पगार ठरवताना वाणीमध्ये आपल्या मात्र माधुर्य असायला हवे. श्रोते हो, चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दुसरी रास सांगत आहे मकर रास. 3 पैकी मुख्य 2 राजयोग हे आपल्या राशीच्या भाग्यस्थानी तयार होत आहेत. यामुळे येत्या काळात मकर राशीच्या व्यक्तींना प्रत्येक कामात नशिबाची साथ लाभू शकते. तुमचे शत्रू दूर होण्यास हा काळ अधिक उपयुक्त ठरू शकतो. जे लोक तुमच्या विरुद्ध होते तेच तुमच्या पाठीशी आता उभे राहतील. मात्र त्याआधी तुम्हाला स्वतः एक पाऊल पुढे टाकावे लागू शकते. हिंदू नववर्षात तुम्हाला वाडवडिलांच्या संपत्तीची देखील मोठी मदत होऊन तो आर्थिक स्थितीत सुधारणा होऊ शकते. तुम्हाला कर्जमुक्त होता येईल. मकर राशीला शनीची कृपा लाभल्याने पूर्वकर्मांचे चांगले फळ प्राप्त होऊ शकते. एखादा जुना विवाद सोडवता देखील येईल, ज्यामुळे प्रचंड श्रीमंती प्राप्त होऊ शकते. पुढची रास आहे वृषभ रास. शनिदेव आपल्या राशीच्या गोचर कुंडलीत 11व्या स्थानी गोचर करत आहेत, तर हे राजयोग आपल्या राशीच्या लाभस्थानी तयार होणार आहे. या स्थानी आपल्या राशीच्या धनस्वामींचे वास्तव्य आहे. येत्या काळात तुम्हाला तुमच्या बुद्धीच्या जोरावर प्रचंड धनलाभ मिळवता येऊ शकतो. वृषभ राशीच्या मंडळींना संतती प्राप्तीचे सुद्धा योग आहेत. नोकरदार मंडळींना रातोरात नशीब पालटण्याची संधी लाभू शकते. नव्या घराची खरेदी करण्यासाठी आर्थिक पाठबळ देखील लाभू शकते. वृषभ राशीला मंगळाची मोठी मदत होऊ शकणार आहे. तुमच्या व्यक्तिमत्वाला साहस व परिक्रमाची जोड देखील लाभू शकते. तर श्रोतेहो, या 3 राशी तुम्हाला मी सांगितल्या आहेत. या 3 राशींचे जे योग आहेत ते अतिशय प्रबळ आहेत आणि यांना अपार श्रीमंती व नव्या नोकरीचे देखील लाभ होण्याची दाट शक्यता आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओत. धन्यवाद.